नमस्कार मॅडम, आपण कुठून आलात आणि कशासाठी आलात इथे?
नमस्कार, मी जयश्री गजानन वानखेडे, जिल्हा परिषद यवतमाळ येथे सहाय्यक शिक्षिका पदावर आहे. मी अलका शिंदे मॅडम यांच्याकडे स्पॉन्डिलायटिस, टाचेचे दुखणे आणि संधिवात या आजारासाठी ट्रीटमेंट घ्यायला आलेली आहे आणि त्यांची massage therapy, oil therapy, acupressure therapy आणि स्टीमचा इथे आता अनुभव घेत आहे. त्यांच्या मसाज थेरपीमुळं अगदी शरीरातला वात, संधिवात, टाचेचे दुखणे, स्पॉन्डिलायटिस या आजारांमध्ये मला 99% आराम आलेला आहे आणि ह्या स्टीममधून पूर्ण बॉडी डिटॉक्स होत आहे. अतिशय छान लाईट फिलिंग येत आहे. अतिशय अनुभव चांगला आहे. तुम्हीसुद्धा इथे आवर्जून नक्की भेट द्या आणि अलका शिंदे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तुमचं पंचकर्म नक्कीच करून घ्या, तुम्हाला नक्की फायदा होईल.
Thank you madam, thank you so much. तर सगळ्यांनी या ऑइल थेरपीचा नक्की लाभ घ्या. सर्वांना त्याचे फायदे होतात. Thank you, thank you so much.